पुरंदर- हवेली विधानसभा मतदारसंघातून स्वराज्य पक्षाला वाढता पाठिंबा. स्वराज्य पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री सूरज राजेंद्र घोरपडे यांच्या प्रचार रॅलीस व जनसंपर्क दौऱ्यास पुरंदर हवेलीतील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून यावेळी त्यांनाच निवडून देणार असा निर्धार नागरिकांनी केला आहे. पुरंदर हवेलीतील ही लढत धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशीच म्हणावी लागेल, असे युवा संवाद न्यूजशी बोलताना उमेदवार सूरज घोरपडे यांनी सांगितले.
श्री सूरज राजेंद्र घोरपडे, महाराष्ट्र स्वराज्य पक्ष, परिवर्तन महाशक्ती, अधिकृत उमेदवार, दोनशे दोन पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघ. मी माझ्या मतदारसंघातून, पुरंदर हवेलीच्या मतदारसंघातून आत्ता इलेक्शनसाठी उभा आहे. जनमतांच्या कौलामध्ये मतं मागण्यासाठी मी वन टू वन प्रत्येक गावोगावी जातो आहे, प्रत्येक घराघरात फिरतो आहे. घराघरातून पहिल्यांदा प्रतिक्रियाचं बोलू. जे विस्थापित मी आत्ता आहे आणि जे आधी प्रस्थापित आहेत, जसं महाराजांनी सांगितलं, जे प्रस्थापित आहेत, आपल्या भागाला लाभलेले एक मंत्री आहेत विजयबापू शिवतारे, दुसरे आत्ताचे आमदार आहेत. सगळ्यां सगळ्या लोकांच्या प्रतिक्रिया आहेत की ही माणसं आम्हाला दिसत नाहीत, आमच्यापर्यंत आलेली नाहीत, कुठलाही विकास झालेला नाही. विकासाच्या मुद्द्यावरती खूप साऱ्या लोकांच्या प्रतिक्रिया माझ्याकडे ऑन रेकॉर्ड आहेत. अशा आहेत की बाबा तू आज पहिल्यांदा आमदार आहे की तू आमच्या इथं आला आहे, असं म्हणतात मला गावाकडची माणसं. कुठंही जावा, सगळ्यांचा रोष आहे. कामं कुठली नाही आहेत, वेळोवेळी कुठली कामं केली गेली नाही आहेत. आज प्रत्येकाचं म्हणणं आहे की आम्ही सगळे नोटालाच बटणं दाबणार होतो, सगळे नोटालाच बटणं दाबणार होतो. तुमची तिसरी आघाडी महाराजांनी जी केली आत्ता आमच्या, तिसरी आघाडी ही आमच्यासाठी एक चांगला पर्याय आहे की बाबा आपण ह्यांना मतदान देऊ शकतो. मराठा आरक्षणाचा मुद्दा असू किंवा कुठलाही मुद्दा असू, तुमचा विकास कामांवरती जर बोलायला गेलं तर तुम्ही कुठल्याही भागात जावा, रस्त्याचा प्रश्न आहे, प्राण्याचा प्रश्न आहे, तिथं लाईटीचे पोलदिव्यांचा प्रश्न आहे, खूप साऱ्या ठिकाणी हे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी हे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी महाराजांचा एक अधिकृत मावळा, एक उमेदवार म्हणून मी तुमच्यापर्यंत आलो आहे. आता मतदानरूपी मत करून मला विजयी करा आणि मला हे प्रश्न सोडवायची संधी द्या, जेणेकरून मी आपल्या पुरंदरचा विकास करू शकेन.